नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या ऑल टाईप व्हिडिओ चॅनलमध्ये. तर बघू शकता तुम्ही आता सकाळ सकाळ ज्यूस प्याला, ज्यूस केलाय, ॲपल ज्यूस केलाय. तर का
पप्पा, मला ज्यूस आवड.
हां, तर ज्यूस आवडतो म्हणून ज्यूस केलाय त्यांच्या माईनं. तर कसा केला काय माहिती, आता टकोरा तर खाजू नको, तसं व्यवस्थित करा, व्यवस्थित स्वच्छ आणि सुंदर.
व्यवस्थित केलाय तू मम्मी.
पाणी इकडं.
पाणी आहे ना तयार का देऊ पाणी?
तुम्ही कशाला देता?
नाही ना, मी तर नाही देणार, पण म्हटलं.
मग पाणी दिल्यावर इकडचा दिवस तिकडं उगवून.
हां, ज्यूस चांगला झाला का सांगा मला जरा टेस्ट करून.
चांगला झाला, चांगला झालाय.
हां,
ह्याच्यात न करा, ह्याच्यात ते काळं काहीतरी तसं
काय
काय
काळं निघत नाही. दोन साफ करून दुसरं घे.
काय झालंय?
हा ग्लास देऊ का? हा ग्लास हम्म घ्या एक ग्लास.
प्या प्या पटपट.
ठीक आहे.
बाबा, तुम्ही प्या ना.
मला हां हां दाखव ना, दाखवा कोणचं.
तुम्हाला काय दाखवू तुम्हाला?
हां
बघायला
हां,
टाकायला फटकी दिलं वाकायला नाही मला मला बोलव गणपती सत्राया आतो नुकरासा हटू.
मम्मी राव, थांब. ते मला आहे आता. ते सगळं मला आहे.
मला टेस्ट सांगा कशी आहे ते. हां,
हम्म.
काय ॲपलचा तुकडा आता का?
चाळणीनं गाळलंय ना तरी मी कसं काय आलं?
काय
<laughs> काय माहित कसं आलं ती. कसं आहे? एक नंबर आहे ना?
एक नंबर.
मी फ्रीज मध्ये ठेवू माझं.
ठेवा, प्या, काय करा, करून द्यायचं होतं माझं काम ठेवून मग तुम्हाला करून दिलं.
हा, कसं वाटतंय? बेस्ट वाटतंय ना? कसं वाटतं तुम्हाला? कसं आहे? छान आहे ना? हा, गटा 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 प्या, पूर्ण पिऊन टाका आणि मग चला आपण जाऊ कठीण करायला.
आणि लगेच लगेच
हम्म कठीण करून आले आंघोळ करायची, लगेच क्रिकेट खेळायला जायचं.
आंघोळ केली की हा, व्हेरी गुड.
का नाही पिलो?
थार लगे.
हां, थार बी घ्यायची ना आपल्याला.
आणि क्लिप पण घ्यायची.
हां,
हम्म.
हम्म. प्या प्या.
प्या पटापटा, हळूहळू प्या, जायचे आपल्याला कठीण करायला. वा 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 वा, बघाय रक्त धर धर म्हणा. मिशा आल्या पिल्याला,
आलेत का?
सांडण ते प्या पटकीनं.
मम्मी बा
पुन्हा पिणार का?
नाही.
चला आता बास झालं ज्यूस पिऊन. तर बाय मित्रांनो, चला.
तर बाय मित्रांनो, तुम्ही तुमचे ज्यूस प्या, आम्ही आमचे ज्यूस पितो.